चंद्रपुरात निघाला आदिवासी समाजाचा विशाल आक्रोश मोर्चा. धनगर जातीला आदिवासीमध्ये समाविष्ट करू नये यासाठी चंद्रपुरात आदिवासी कृती संघर्ष समितीच्या वतीने शहरात भव्य मोर्चा काढण्यात आला. धनगर समाज हा आदिवासी प्रवर्गात येण्यासाठी निकष पूर्ण करू शकत नाही, तरीसुद्धा शासन धनगर समाजाला आदिवासी प्रवर्गात सामील करून घेऊ पाहतो व आदिवासी समाजाच्या विविध मागण्यांसाठी आक्रोश मोर्चा काढत जिल्हाधिकारी यांना मागण्यांचे निवेदन देण्यात आले. विशेष बाब म्हणजे धनगर समाजाची आरक्षणाची याचिका सुद्धा न्यायालयाने फेटाळून लावली आहे. त्यानंतर सुद्धा सरकार राजकीय गणिताची बेरीज करण्याच्या नादात धनगर समाजाला आरक्षण देऊ बघत आहे. जर सरकारने धनगर समाजाला आरक्षण दिले तर राज्यातील आदिवासी समाजाचा उद्रेक होत निवडणुकीत तुम्हाला तुमची जाणीव केल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा आंदोलनाच्या माध्यमातून आदिवासी हक्क संघर्ष कृती समितीच्या वतीने देण्यात आला.
मी तुम्हाला अत्यंत प्रामाणिक आणि स्पष्ट सांगतो आहे की महाराष्ट्र सरकारने जो निर्णय घेतलेला आहे की धनगर जातीला अनुसूचित जमातीमध्ये म्हणजे आदिवासीमध्ये टाकण्याचा जो घाट उचलला आहे तो घाट अत्यंत असंवैधानिक आहे, बेकायदेशीर आहे आणि त्याचा निषेध म्हणून, त्याचा आक्रोश म्हणून संपूर्ण जिल्ह्यात जिल्ह्यातील संपूर्ण आदिवासी बांधव या ठिकाणी ताकदीनं पुढे आलेले आहेत. सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं, सर्वोच्च न्यायालयाने, राज्याच्या उच्च न्यायालयाने वारंवार सांगितलं की वीस एप्रिल दोन हजार चोवीस ला त्यांनी अत्यंत स्पष्ट आणि अधोरेखित केलं की ओरान कामा धांगड हे आदिवासी मूळ आदिवासी जमा जमाती असून धनगर धनगड आणि या गोष्टीचा धांगड यांच्याशी काही संबंध नाही. सर्वोच्च न्यायालय वारंवार सांगल्यानंतर महाराष्ट्र शासन सरकार हा मताच्या समीकरणासाठी लोकांची दिशाभूल करतो आहे, आदिवासींची दिशाभूल करतो आहे, धनगर समाज देखील दिशाभूल करतो आहे. आमची अशी मागणी आहे की धनगर समाजाला तुम्हाला वाटेल तेवढं आरक्षण द्या, आम्हाला काही म्हणणं नाही, आमच्यापेक्षा जास्त सुविधा द्या, काही प्रॉब्लेम नाही, पण आदिवासीमध्ये त्याची निर्मिती झाली नाही पाहिजे, आदिवासीमध्ये समावेश झाली नाही पाहिजे, हे आमची संपूर्ण आदिवासी संघर्ष कृती समिती मागणी आहे. आणि निश्चितपणे कदाचित हा तुम्ही भविष्यामध्ये निर्णय घेतला आणि चुकीने समजून घ्या, तुमच्याकडे अवधानाकडे तुम्ही कुठले जी आर काढले ते संपूर्ण जी आर रद्द करा, अन्यथा महाराष्ट्राच्या येणाऱ्या विधानसभेमध्ये आदिवासी समाज तुमच्या मॅक्सिमम सीट त्या ठिकाणी पाडणार आणि तुम्हाला दाखवून देईल की आदिवासी समाज काय आहे.